नमस्कार, मी रुपाली तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतेय. आजची आपली रेसिपी असणार आहे ती म्हणजे तिळगुळाची चिक्की. तर या अगोदर आपण तिळाची पोळी, तिळगुळाची पोळी दाखवली आहे, तिळाच्या वड्या दाखवल्या आहेत आणि तिळाचे लाडू पण आपण अपलोड केलेले आहेत. त्याची सगळ्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देणार आहे, ती नक्की चेक करा. आज आपण बघतो आहोत तिळगुळाची चिक्की. तर ही चिक्की थोडीशी कडक असते, पातळ असते. तर तुम्ही बघताय एकदम परफेक्ट आपली इथं चिक्की बनलेली आहे. अगदी नवीनच म्हणजे फर्स्ट टाइमच ही चिक्की बनवण्याचा जर कोणी प्रयत्न करत असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी एकदम मस्त राहील, कारण यामध्ये मी सगळ्या जेवढ्या जमतील तेवढ्या टिप्सचा इथं वापर केलेला आहे. सगळ्यात महत्त्वाचा ह्याच्यामध्ये पार्ट असतो तो म्हणजे गुळाचा पाक बनवणं. तर गुळाचा पाक जर फसला तर ही चिक्की फसते. तर जेवढं जमेल तितक्या टिप्सचा मी वापर करून हा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, प्रत्येक टिप्स लक्षात ठेवा आणि त्याप्रमाणे जर तुम्ही चिक्की बनवली तर कधीच फसणार नाही. जबरदस्त टेस्टला लागते आणि टिकायला पण खूप दिवस ही टिकते. आरोग्यासाठी पण एकदम लाभदायक आहे आणि संक्रांतीसाठी तर बेस्ट ऑप्शन ठरेल. तर मस्त अशी आपण तिळगुळाची चिक्की आज बघणार आहोत. चिक्की बनवताना आपल्याला गूळ आणि तीळ हे समप्रमाणात घ्यायचे आहेत. तर एक एक वाटीचा मी इथं वापर केलाय, कोणत्याही भांड्याचा तुम्ही इथं वापर करू शकता. घरातला जो गूळ आहे तोच मी वापरलेला आहे, चिक्कीचा गूळ मी कधीच वापरत नाही. तर तुम्ही कोणताही गूळ इथं घेऊ शकता. त्यानंतर तीळ जे आहेत ते पॉलिशचे तीळ मी वापरले, तुम्ही कोणतेही घेऊ शकता. म्हणजे एक गावरान तीळ पण येतात आणि पॉलिशचे तीळ, तर कोणतेही तीळ तुम्ही घ्या, छानच ही चिक्की बनते. तर समप्रमाणात आपल्याला दोन्ही गोष्टी घ्यायच्या आहेत. दुसरं महत्त्वाचं काम म्हणजे आपल्याला पोळपाट लाटणं इथं लागणार आहे. तर पोळपाट लाटण्याला आपल्याला तूप लावून घ्यायचंय. नंतर जेव्हा आपण चिक्की थापतो तेव्हा खूप घाई गडबड होते आणि मग ती चिक्की थापताना खूप त्रास होतो. म्हणून सगळ्यात महत्त्वाचं आणि पहिलं काम आपल्याला हेच करायचंय, पोळपाट लाटण्याला आपल्याला तुपाचा हात लावून घ्यायचा आहे. पोळपाटाऐवजी तुम्ही ताटाचं जी मागची साईड असते त्याचाही वापर करू शकता किंवा ट्रे पण तुम्ही घेऊ शकता. पॅन आपण तापवून घेतला, त्यामध्ये एक वाटी मी तीळ काढून घेतेय. मंद आचेवरती हे तीळ आपल्याला 4 ते 5 मिनिटांसाठी चांगले परतून घ्यायचे. तर परतून घेत असताना लक्षात ठेवा, हे तीळ चांगले खरपूस परतले गेले पाहिजे. या ठिकाणी बिलकुल घाई करायची नाहीये, मंद आचेवरतीच आपल्याला हे सगळं काम करून घ्यायचंय. तर जेव्हा ते टसटस असे उडायला लागतात तेव्हा आपण लक्षात घ्यायचंय की हे तीळ जे आहेत ते व्यवस्थित परतले गेलेत. अगदी 4-5 मिनिटातच इथं तीळ जे आहेत ते उडायला लागलेत आणि थोडासा कलरही चेंज झालाय. छान खरपूस भाजून झालेत. आता मी ते एका ताटामध्ये काढून घेते. परत तोच पॅन आपण ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये 1 चमचा आपण साजूक तूप घालणार आहोत. साजूक तूप वितळल्यानंतर यामध्ये आपल्याला 1 वाटी गूळ घ्यायचा आहे. आता आपल्याला या ठिकाणी गुळाचा पाक बनवून घ्यायचा आहे. तर पाक बनवणं अजिबात अवघड नाहीये, काही गोष्टी लक्षात ठेवल्यात तर नक्की तो पाक बनवणं सोपं होऊन जाईल. तर मंद आचेवरती आपण गूळ परतायला सुरुवात केलेली आहे.
काही वेळातच, अगदी काही मिनिटातच लक्षात येईल की गूळ जो आहे तो विरघळायला लागलाय. जर गूळ विरघळला नसेल किंवा विरघळत नसेल लवकर तर एखाद चमचा पाणी घालायला काहीच हरकत नाहीये. पण मी जो गूळ वापरते तो विरघळतोय. तर सगळ्या गाठी आपण चमच्याच्या साहाय्याने मोडून घ्यायच्यात आणि एकसारखं सतत हलवत राहायचंय. परत काही मिनिटानंतर लक्षात येईल आपल्या की तो जो पाक आहे त्याला फेस सुटायला लागलाय, म्हणजे पांढरा पांढरा फेस दिसतो, थोडासा कलर त्या गुळाचा चेंज होतोय. अशा स्टेजला आपल्याला तो पाक चेक करावा लागतो. आता ही पाक बनण्याची जी प्रोसेस आहे ती चालू झालेली आहे. ज्या अर्थी आपल्याला फेस दिसतोय, मी तुम्हाला दाखवते, तुम्ही बघू शकता इथे फेस दिसतोय तुम्हाला, बुडबुडे आलेले दिसतात. या स्टेजला आता लक्षात ठेवायचे की पाक होण्यासाठी सुरुवात झाली आहे. आता आपण पाक चेक करून घेऊया. मंद आचेवरतीच आपण गॅसची फ्लेम ठेवणार आहोत. पाक चेक करण्यासाठी एका वाटीमध्ये मी पाणी घेतलंय, थंड पाण्याचं, म्हणजे नॉर्मल जे टेम्परेचरचं पाणी असतं तेच मी वापरतेय. या थंड पाण्यामध्ये आपण पाकाचे काही थेंब घातलेत आणि हाताने आपण हा पाक कसा ओळखायचा ते मी दाखवतेय. तर एक गोळी तयार होते बघा पाकाची. ही गोळी तुम्हाला दिसते तर सॉफ्ट आहे, तर अजून आपल्याला हा पाक तयार करून घ्यायचा, असा पाक आपल्याला नकोय. परत काही अगदी अर्ध्या मिनिटासाठी मी हा पाक हलवून घेतेय, म्हणजे तो थोडासा आपल्याला घट्ट हवाय, म्हणजे ती जी गोळी आहे ती कडक हवी आहे, पण अगदी कडकही नको दगडासारखी, नाही तर ती चिक्की जी आहे ती दगडासारखी बनेल. तर अगदी कडक नको म्हणून मी आता अगदी काही सेकंदातच लगेच परत पाण्यामध्ये काही गुळाचे थेंब टाकतेय. थेंब पाण्यामध्ये सोडल्यानंतर हातामध्ये तो जो पाक आहे त्याचा गोळा बनतोय आणि थोडासा तो गोळा कडक बनलेला आहे, तर त्याचा आवाजही होतो. मी तुम्हाला आवाज दाखवते वाटीमध्ये.
तो ना असं दगड बघा, असं गोळ झालाय, दिसतोय तुम्हाला? गोळी झाली अशी, अशी गोळी झाली पहिले आणि आवाज येतो बघा.
तर हा पाक जो आहे तो परफेक्ट झालेला आहे. अगदी कडक बनवायचा नाहीये, लक्षात ठेवा, म्हणजे ती जी vadi आहे ती दाताला चिकटणार नाही. तर थोडासा कडक आणि मस्त टणटण असा आवाज आला की आपण लगेचच गॅसची फ्लेम बंद करणार आहोत आणि मगच आपण तीळ यामध्ये ऍड करतोय. तीळ ऍड केल्यानंतर लगेच आपल्याला पटापट आता हे सगळं पुढचं काम करून घ्यायचंय. तीळ आणि गुळाचा पाक आपल्याला फटाफट एकत्र करायचा आहे. एकत्र झालेलं हे मिश्रण आपण पोळपाटावरती काढून घेतोय. आता तुम्हाला हे मिश्रण पातळ वाटत असेल, पण काही मिनिटातच हे मिश्रण लगेचच कडक होण्यास सुरुवात होते. हे मिश्रण आपण पोळपाटावरती काढलंय. नंतर चमच्याचा वापर करूनच मी थोडंसं ते प्रेस करते, कारण खूप गरम असतं, याला लगेच हात लावायला जायचं नाहीये. थोडंसं प्रेस केल्यानंतर आपण जे लाटणं आहे, ज्याला आपण तूप लावून घेतलं, त्या लाटण्याच्या सहाय्याने आपण हा जो गोळा आहे तो पसरून घेणार आहोत. तर मी कोणत्या पद्धतीने पसरवते ते बघून घ्या तुम्ही. अगदी अलगद हाताने आपल्याला हा गोळा पसरवायचा आहे, खूप जोर लावायचा नाही.
तर थिकनेस तुम्हाला माहिती आहे चिक्कीचा कसा असतो, त्याप्रमाणे आपल्याला तितकी ही पोळी अशी लाटून घ्यायची आहे. तर फटाफट का सांगते, कारण जर हा गोळा थंड झाला तर तो स्प्रेड होत नाही आणि मग वड्या पडायला खूप अवघड जातं. अजिबात कोणत्या बाजूला जाड राहायला नको याची काळजी घ्यायची आहे. लाटण्याच्या सहाय्याने आपण हे मिश्रण पसरून घेतोय, तर सगळीकडे एकसारखं आपल्याला पसरवायचंय. अगदी लगेचच आपल्याला आता ह्याचे काप करून घ्यायचे. तर चिक्कीचे काप कसे हवेत हे तुमच्यावर पूर्णपणे अवलंबून आहे. चौकोनी मी इथं काप करून घेते, मोठ्या सुरीचा वापर करते आणि फटाफट इथे काप करून घेतोय. इथं पिझ्झा कटर जे असतं त्याचा पण तुम्ही वापर करू शकता. चिक्की आपली इथं कट करून झाली, अगदी काही वेळातच ती लगेचच थंड होते. आता तुम्ही बघताय परफेक्ट भन्नाट अशी रेसिपी आपली तयार झालेली आहे. मस्त लागते चवीला, गरम आहेत तीळ, त्यामुळे तुम्ही नक्की याचा थंडीमध्ये वापर करू शकता. गरम तीळ आणि गूळ हे कॉम्बिनेशन एकदम लाभदायक आहे. तर या संक्रांतीला ही तिळगुळाची चिक्की तुम्ही नक्की बनवा. व्हिडिओ शांतपणे ऐकून घ्या, त्यातल्या टिप्स समजून घ्या, म्हणजे अजिबात तुमची रेसिपी चुकणार नाही. संक्रांतीसाठी तसंच थंडीसाठी आपण बऱ्याच रेसिपी अपलोड केल्या आहेत, त्या नक्की चेक करा. चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला सगळ्या रेसिपी आरामात बघता येतील. इथे तुम्ही बघताय दिसायला सुंदर आणि परफेक्ट कुरकुरीत अशी मस्त तिळगुळाची चिक्की आपली तयार झालेली आहे. छान रेसिपी आहे. मोठ्या प्रमाणावर पण तुम्ही ही चिक्की बनवली तरी बिलकुल चुकणार नाही. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, फ्रेंड्स फॅमिलीला तुम्ही शेअर करू शकता. तुम्ही बघता इथे मी vadi तोडून दाखवतेय, एकदम कुरकुरीत आपली vadi तयार झालेली आहे. पाक जो आहे तो काळजीपूर्वक तुम्ही तयार करा, म्हणजे अजिबात जास्त कडक करू नका. फटाफट गॅसची फ्लेम बंद करायला विसरू नका, म्हणजे तो पाक घट्ट होणार नाही, कारण पाक बनण्याची जी प्रोसेस आहे ती खूप फटाफट होत राहते. तर पाक ज्या स्टेजला आपल्याला कळतंय की मस्त कडक असा झालेला आहे, त्या स्टेजला पटकन गॅसची फ्लेम बंद करून तीळ मिक्स करा. अशा काही टिप्स आहेत त्या नक्की फॉलो करा. सगळ्यांना संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. नक्की रेसिपी ट्राय करा. धन्यवाद.